अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
धनगर समाजाला दिलेल्या आरक्षणाच्या विरोधात आदिवासी संघटनांनी नंदुरबार लोकसभा क्षेत्राच्या खासदार हिना गावित यांना शिरपूर तालुक्यात विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी आल्या असता रस्त्यात गाडी अडवून दिले निवेदन. महाराष्ट्र शासनाने धनगर समाजाला आदिवासी समाजाचे आरक्षण देऊन आदिवासी समाजाचे संविधानिक हक्क आणि अधिकारांचे हनन केले असून आदिवासींचे अस्तित्व महाराष्ट्रातून मिटवण्याच्या दिशेने राज्य शासनाचे प्रयत्न सुरू असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच राज्य शासनाने नेमलेल्या टाटा सामाजिक संस्थांचा अहवाल मुख्यमंत्र्यांनी भाषणात गुंडाळून धनगरांना कोणत्या निकषावर आरक्षण दिले याचे उत्तर मुख्यमंत्री यांनी आदिवासी समाजाला द्यावे, नाहीतर काही दिवसातच मूळ आदिवासी समाज बिहार आंदोलन घेऊन राज्यातील आदिवासी समाज शासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरेल, अशा आशयाचे निवेदन नंदुरबार लोकसभा क्षेत्राच्या खासदार हिना गावित यांना देण्यात आले. यावेळी बिरसा क्रांती दलाचे नाशिक विभाग प्रमुख मनोज पावरा, धुळे जिल्ह्याचे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोगेश पावरा, गेंदा पावरा, उमेश वळवी, शशिकांत पावरा, आकाश पावरा, विजय पावरा, अनिल पावरा, दिनेश पावरा, शिवम पावरा, अत्तरसिंग पावरा, विजय सिंग पावरा, विजय पावरा आदी समाज बांधव आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आदिवासी समाज कित्येक वर्षापासून आजही त्यांना मूलभूत हक्क आणि अधिकारापासून वंचित असताना देखील काल जे काही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे धनगर समाजाबद्दल जे काही आदिवासींच्या सुविधा देण्यासंदर्भात जे वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा आम्ही बिरसा क्रांती दल नाशिक विभागाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. कारण धनगर बांधवांना त्यांच्या सुविधा, त्यांच्या योजना त्या दिल्या पाहिजेत, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु आदिवासींसारख्या सुविधा म्हणजे नेमक्या काय याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. आणि त्याचा जनक्षोभ संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी समाजामध्ये त्याचा उफाडून आलेला आहे. धनगर या समुदायाला 3.5% स्वतंत्र आरक्षण असताना देखील आदिवासींच्या सुविधा त्यांना देणं म्हणजे नेमकं काय? मग उद्या उठून ते त्यांना आदिवासीच्या जमातीमध्ये समाविष्ट करतील तर हे अत्यंत धोकादायक आहे. राज्य शासनानेच टीस या संस्थेला धनगर समाजाच्या अभ्यासाबद्दल समिती नेमली आणि टीसचा अहवाल आल्यानंतर त्याचा विचार न करता उपसमिती गठीत करून पुन्हा आदिवासींच्या सुविधा त्यांना देण्याचं घोषित करण्यात येत आहे. त्यामुळं या शासनाच्या निर्णयाबद्दल आदिवासी समाजामध्ये प्रचंड रोष आहे आणि तो रोष येत्या निवडणुकात किंवा कुठल्याही पद्धतीने आदिवासी समाज व्यक्त करेल. त्या संदर्भात आज नंदुरबार लोकसभेच्या खासदार हिनाताई आले असता बिरसा क्रांती दलाच्या वतीनं त्यांना निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनात सर्व उल्लेख करण्यात आला की 3.5% आरक्षण आहे, त्यांची ऑलरेडी आर्थिक स्थिती मजबूत आहे, त्याच्यानंतर सांस्कृतिक साम्य नाही, पारंपरिक नृत्य नाही, डान्स नाही, बोलीभाषा नाही आदी भेद असताना देखील आदिवासी आणि धनगर या दोन समाजामध्ये मूलभूत भेद असताना देखील त्यांना आदिवासी समाजाचं आरक्षण वगैरे देणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांना सुविधा द्याव्यात याबद्दल आमचं दुमत नाही, त्यांच्यासाठी पैसा वाढवून द्यावा याबद्दलही आमचं दुमत नाही, परंतु आदिवासींच्या सुविधा देण्यात आल्यात याचं काय न समजणारं हे कोड आहे, याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं. त्यासाठी जर कधी आदिवासी समाजावर अन्याय झाला तर बिरसा क्रांती दल आणि महाराष्ट्रातील अखंड आदिवासी समुदाय रस्त्यावर उतरेल.
हिनाताई गावितांना फक्त एकच प्रश्न विचारू इच्छितो की मागच्या वर्षी वीर खाजा नाईक यांच्या स्मारकासाठी एक मोठासा कार्यक्रम घेण्यात आला. त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या आलेल्या होत्या. तर त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं होतं की आपण बाटवापाडा येथे वीर खाजा नाईक यांचं मोठंसं एक स्मारक उभं करू, पण हिनाताईने हे आश्वासन काय पूर्ण केलेलं नाही आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट की या बाटवापाडाचा जो रस्ता आहे त्या रस्ताही आम्ही मार्गी लावू असं त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आणि त्यानंतर या शिरपूर तालुक्यात जवळजवळ 100 असं वाचनालय उभे करून असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं, पण या हिनाताई गावितांनी असं काय केलेलं नाही आहे. मग मला त्यांना असा प्रश्न विचारायचा की ताई, तुम्ही आपल्या समाजाचं असून समाजासाठी तुम्ही का काम करत नाही आहे, हा एक मोठा प्रश्न मला त्यांना विचारायचा होता.